नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओ हा स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे, हटके होणार आहे, शेवटपर्यंत बघा, कारण आज जी माहिती आहे ती वेगळी माहिती आहे. किती स्पीडवरती कितवा घेर टाकायचा ही आज महत्त्वपूर्ण माहिती आहे आपल्याकडे. तर चला तर मग मित्रांनो, आता आपण बघूया की कितव्या स्पीडवरती कितवा घेर टाकायचा. हे आता नवीन जे लोक शिकतायत त्यांना ते जमत नाही किंवा गाडी बंद पडते किंवा गिअरमध्ये जे कन्फ्यूज आहेत ते सुद्धा आपण समजून सांगणार आहोत मित्रांनो. तर आता जे जे लोक नवीन स्टेअरिंगवरती बसताय किंवा त्यांना महिना झालेला आहे, गाडी शिकायची इच्छा आहे, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. चला तर मग सुरुवात करूया मित्रांनो. हा गिअर आहे, हा गिअर आता सध्या न्यूट्रल अवस्थेत आहे, तुम्हाला दिसत असेल. हा गिअर इथे आहे न्यूट्रल अवस्थेत, हे बघा. तर हा लेफ्ट साईडला दाबलेला आहे, हा इथेच येतो. हा स्टेअरिंगच्या साईडला दाबला राईटला तरी तो इथेच येतो गिअर. तर मित्रांनो, ह्याला का नाही तुम्ही कसं काय धरायचं हे तुमच्यावरती डिपेंड आहे. फक्त एवढंच की ह्याला जोर जबरदस्ती करू नका आणि जोर जबर जोर जबरदस्ती केल्यामुळं प्रॉब्लेम येण्याची दाट शक्यता आहे. कसाही दाबायचा, कुठल्याही साईडला दाबायचा किंवा अर्धवट स्वरूपाचा क्लच दाबायचा, असं करू नका. आणि सर्वप्रथम मित्रांनो, हा जो गाडीतला जो हिरव्या कलरचा असा मॅट असतो ना, तो पुढे मागं होतो आणि हाफ स्वरूपाचा क्लच दाबला जातो. तर हाफ स्वरूपाचा क्लच गिअर टाकताना दाबू नका, नवीन व्यक्तीला शंभर टक्के प्रॉब्लेम येतो, कळत नाही काय करावं काय नाही, घाबरल्यासारखं करतात. तर असा हिरव्या कलरचा मॅट असेल तर तो पहिला क्लचच्या भागापुरता कापून घ्या, कट करून घ्या, जसं की आपण केलेला आहे, दिसतोय तुम्हाला. तर आपण आता क्लच दाबलेला आहे, गाडी जी आहे ते चालू अवस्थेत आहे, तुम्हाला दिसतंय एसी चालू आहे गाडीचा. तर मित्रांनो, हा पडला इथे फर्स्ट गिअर, लक्षात घ्या. त्याच्यानंतर हा सेकंड गिअर पडला आणि न्यूट्रल करून वर ढकलल्यानंतर तिसरा गिअर पडला, बघितलंच असेल तुम्ही. आणि खाली ओढल्यानंतर चौथा पडतो, परंतु कन्फ्यूज चौथ्या आणि दुसऱ्यामध्ये राहतं मित्रांनो, लक्षात घ्या तुम्ही.
तर हे कळत नाही नेमकं नवीन व्यक्तीला की दुसरा पडलेला आहे की चौथा पडलेला आहे. तर ते प्रॅक्टिसमध्ये होऊन जाईल बरं का. प्रॅक्टिस करा, फक्त घाबरल्यासारखं करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडी शिकत असताना समोर लक्ष द्या, गिअरकडे लक्ष देऊ नका. त्याच्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस ही गरजेची आहे. ते एक दहा ते वीस दिवसात होऊन जाईल मित्रांनो. तर गाडी काय कुठला माणूस दहा ते वीस मिनिटात शिकत नसतो. मी पण यूट्यूबला फेक व्हिडिओ बघितलेले आहेत. एक पंधरा दिवस जातो, काही जणांना एक महिना पण जातो. तर आता ही न्यूट्रलवर आलेली आहे. आता राईट साईडला दाबलं, वरच्या साईडला ढकलला की पाचवा गिअर पडतो. परत आपण हे बघा रिव्हर्स टाकला आपण. आता मित्रांनो नेमकं नवीन व्यक्तीच्या मनामध्ये राहतं की कोणत्या स्पीडवरती कोणचा घेर टाकायचा, हे एक महत्त्वपूर्ण विषय असतो गाडी शिकणाऱ्यांसाठी. तर मित्रांनो झिरोपासून पंधराच्या स्पीडपर्यंत म्हणजे फिफ्टीन तर तुम्हाला पहिला गिअर टाकावा लागेल आणि फिफ्टीन ते ट्वेंटी फाईव्ह इथपर्यंत तुम्हाला दुसरा गिअर टाकावा लागेल आणि पंचवीस ते पस्तीसपर्यंत चाळीसपर्यंत तिसरा गिअर टाकावा लागेल आणि चाळीस ते पंचावन्नपर्यंत चौथा गिअर टाकाय टाकला पाहिजे आपण आणि पंचावन्न ते पंच्याहत्तर ऐंशीपर्यंत पाचवा गिअर टाकला तर चालतो. तर तुम्हाला कळलं असेल कोणत्या स्पीडला कितवा गिअर टाकायचा मित्रांनो. तर तुम्हाला मित्रांनो आजचा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या, कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.